दोस्तो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावली सणाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अशा मंगलकामना आपल्या सर्वांच्या प्रती आम्ही व्यक्त करत आहोत. दोस्तो, आता मी ज्या ठिकाणावर बसलेलो आहे हे ठिकाण आहे जिल्हाधिकारी कार्यालय परभणीच्या समोर हा मंडप आम्ही टाकलेला आहे आणि मागील बत्तीस दिवसापासून आम्ही या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांच्या सोबत बेमुदत धरणे आणि निदर्शने आंदोलन सुरू आहे. बत्तीस दिवस झाले कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी बसलेले आहेत. याचा परिणाम असा होऊ लागलेला आहे की गावागावातील समाज बांधव या ठिकाणी येत आहेत, आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत आणि एकंदरीतच अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणासंदर्भातली जी आपली जी भूमिका आहे ती समजून घेत आहेत. आणि आम्ही देखील सर्व समाज बांधवांना हा सर्व प्रकार, ह्या सर्व जो काही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, न्यायमूर्ती अनंत बद्दर समिती आहे आणि एकंदरीतच अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झाल्याच्या नंतर कशा पद्धतीनं तळातील जातींचा फायदा होणार आहे, लाभ होणार आहे, आम्ही हे सगळ्यांना समजून सांगत आहोत. दोस्तो, मागील बत्तीस दिवसापासून हे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. आज दीपोत्सव आहे, म्हणजेच दिवाळीचा सण आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपापल्या घरी बसून सर्व समाज बांधव आपापल्या घरी मुलाबाळासहित नातेवाईकासहित हा दीपोत्सव साजरा करत आहेत. आणि या सणाच्या दिवशी काही कार्यकर्ते या ठिकाणी या पेंडॉलमध्ये बसून घोषणा देत आहेत. त्यांनासुद्धा मुलं बाळं आहेत, त्यांनासुद्धा नातेवाईक आहेत, त्यांनासुद्धा वाटतं की आम्ही हा सण मोठ्या आनंदानं साजरा केला पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. परंतु कसं आहे दोस्तो, सर्वांनाच आनंद घेण्याचा हा क्षण नाही, हा प्रसंग नाही. काही लोकांना काळोखामध्ये राहावं लागणार आहे, तेव्हाच समाज बांधवाच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी सुखाचे स क्षण येणार आहेत. अंधारात चाचपडणारा समाज हा प्रकाशामध्ये येणार आहे, त्यांचं आयुष्य प्रकाशमान होणार आहे. आणि म्हणून रात्रंदिवस या ठिकाणी बसून दिवस असो रात्र असो, ह्या अंधाराचा सामना करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आपण ताकद दिली पाहिजे, आपण बळ दिलं पाहिजे. आणि मागच्या सहा तारखेला जसं आपण बद्दर वाय विरोधी मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेलं आहेत, तसंच एक आंदोलन आपण जाहीर करूयात, लवकरच त्याची तारीख जाहीर करूयात आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आपण असं एक मोठ्या आंदोलनाची आपण लवकरच हाक देणार आहोत. माझ्या आपल्या सर्व समाज बांधवाला विनंती आहे की मागच्या बत्तीस दिवसापासून हे कार्यकर्ते बसलेले आहेत आणि आणखी किती दिवस हे या ठिकाणी असतील हे अनिश्चितकालीन हे आंदोलन आहे. त्यामुळे जोपर्यंत वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये हे राज्य सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
टाटा आमचा वाटा कुठं आहे हो? अरे सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? अरे सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? रामशेठाचा आमचा गळे चोर आई तरी घेऊन पळे. रामशेठाचा आमचा गळे.
आरक्षणाचं वर्गीकरण
अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.